भिवंडी शहरातील कामतघर येथे चंदनबाग परिसरातील स्वर्गीय पंडित नाना मित्र मंडळातर्फे गेल्या 34 वर्षापासून सार्वजनिक गणेश उत्सवाचे आयोजन करण्यात येत असून यंदा देशातील विविध मंदिराचे तक्ते साकारून स्वर्गीय पंडित नाना मित्र मंडळ 35व्या वर्षात पदार्पण करत आहे. स्वर्गीय पंडित नाना मित्र मंडळाने झाकी पाहण्याची संधी दिली आहे. तसेच येथील झाकी सर्व धर्माच्या समानतेचे प्रतीक आहे. भिवंडी भूषण कैलासवासीय रंगराव विठोबा पवार यांच्या आशीर्वादाने स्वर्गीय पंडित नाना मित्र मंडळाचे संस्थापक तथा उद्योगपती साईनाथ भाऊ पवार व युवा नेते विराजदादा पवार आणि मंडळाचे सर्व सहकारी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. सदर सार्वजनिक गणेशोत्सव मंडपाचे भूमिपूजन रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता RV Pawar विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले होते. यंदा नेपाळच्या पशुपतीनाथ मंदिराची झाकी तयार केली जात असून अतिशय प्रेक्षणीय आणि भव्य असणार आहे. या गणेशोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष साईनाथ भाऊ पवार आणि विराज पवार यांनी लोकांसाठी अनेक व्यवस्था केल्या आहेत, याची माहिती साईनाथ भाऊ पवार यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे भिवंडी शहरातील परिस्थितीवरही चर्चा झाली असून आगामी विधानसभा निवडणुकीत साईनाथ भाऊ पवार यांनी उमेदवारी लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आघाडी सरकारने त्यांना तिकीट दिल्यास ते निवडणूक लढवण्यासाठी निश्चितच मैदानात उतरतील. जर त्यांना कोणत्याही पक्षाने तिकीट दिले नाही तर ते विरोधकाच्या विरोधात लढून विजयी होतील आणि जनतेचा विश्वास कायम ठेवतील. यावेळी साईनाथ भाऊ पवार, विराज पवार, निलेश चौधरी, सोनू देशमुख, प्रवीण पाटील, कमल थानवी, नितेश शंकर, महादेव गव्हाणे, विकास पाटील, PN Patil, Sambhaji Khopde, Nitin Khopde, Tulsidas Patil, Vishal Patare, Mayur Bamne यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
मला सांगायला आनंद होतोय का 35व्या वर्षात आम्ही आहोत. स्वर्गीय पंडित नाना मित्रमंडळ रंगराव विठोबा पवार भिवंडी भूषण यांच्या आशीर्वादाने हा ज्या मार्गदर्शनाने हा उत्सव सुरू झालेला आहे आणि हा ती परंपरा जपत स्वर्गीय पंडित नाना मित्रमंडळाचे कार्यकर्ते हे 35व्या वर्षात उत्सव करतायत. आणि यावर्षी वेगवेगळे उत्सव आम्ही दरवर्षी भिवंडीकरांना देण्याचा प्रयत्न केला. 35 वर्षामध्ये वेगवेगळ्या महाराष्ट्रातील म्हणा किंवा देशातल्या म्हणा अशा वेगवेगळ्या आम्ही इथे प्रतिकृती निर्माण केलेल्या आहेत. तर यावर्षी आम्ही पशुपतीनाथ नेपाळ येथील जे मंदिर आहे, शिवलिंग आहे, त्याची प्रतिकृती आम्ही इकडे करतो आहोत. आणि आम्हाला आनंद होतो की जी लोक एवढ्या लांब जाऊ शकत नाही त्यांना इकडे दर्शन होतं, त्यांना इकडे प्रतिकृती भेटते आणि त्यांना जे समाधान होतं त्या समाधानातून आमच्या जे मंडळातले जे कार्यकर्ते आहे त्यांना आशीर्वाद मिळतो, आम्हाला आशीर्वाद मिळतो असं आम्हाला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून मग आम्ही विचार करून आता नेपाळचं पशुपतीनाथ मंदिर आम्ही इकडे बनवतो आहोत. खरं तर आज आपण इथे गणेश उत्सवची प्रेस कॉन्फरन्स घ्यायला आलो, पण आपण आता गणेशाच्या समोर नारळ फोडून आम्ही सुरुवात करतो आहोत, तर तेव्हा आपण विचारत आहात. खरं तर भिवंडीकरांचा आग्रह आहे. मला बऱ्याचशा दिवसापासून लोकांचे फोन आहे, पर्सनली लोक मला येऊन भेटतायत आणि मला व्हॉट्सअप करतायत, मला मेसेज देत आहेत, काही ग्रुप्स माझ्याकडे येत आहेत, काही सिनियर सिटीजन्स माझ्याकडे येत आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही परत एकदा भिवंडीमध्ये 2024साठी कॉन्टेस्ट करा. आम्ही तुम्हाला 2009ला सपोर्ट केलेला, तर आमची इच्छा आहे का अजून भिवंडीचा विकास खूप होणं बाकी आहे, तर तुम्हाला हा विचार करावाच लागेल. त्यांचा मान ठेवून, त्यांचा आदर ठेवून मी म्हटलं की मी नक्की आपल्या मतांचा, आपल्या जो आदर आहे, मतांचा आदर आहे, तो मी जरूर ठेवीन. आणि मग त्यांच्या इच्छेनुसार मी असा जाहीर करतो की माझी इच्छा आहे यावेळेस इलेक्शन कॉन्टेस्ट करायची. बघा, पक्षातून मला बरेचशा अप्रोच माझ्याकडे येत आहेत आणि माझ्याशी बोलणं चालू आहे. तर ती आता वेळ आल्यावर मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर करेल का मी पुढचं माझी दिशा काय आहे. आणि राहिला एक अडथळ्याचा प्रश्न, तर काय कोणी कोणासाठी अडथळा नसतो. आपलं व्यक्तिमत्व घेऊन आपल्याला चालायचं असतं. ते म्हण म्हणतात ना, मैं तो निकला अकेला और कारवा लोगों का कारवा जुड़ता गया, तर ते तसं आहे. 2009ला जनता जनार्दन, भिवंडीची मायबाप जनता ही फार सुज्ञ आहे. यांनी या 15-20 वर्षामध्ये बघितलेलं आहे का भिवंडीचा विकास कुठल्या दिशेकडे चाललेला आहे. त्यामुळे ती एक सर्वात मोठी शक्ती आहे आणि त्यांनी जर ती इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यांचा जर आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, तर मग मला काही कोणाला अडथळ्याला मला भीती नाही आहे. मी 100% प्रयत्न करेन. मी तुम्हाला सांगितलं का बऱ्याचशा पक्षांचे अप्रोचमेंट चालू आहे आणि तसं तर मला सवय आहे, आता जे काय कॅन्डिडेट आहे त्यांना अशी सवय आहे का पक्षाच्या तिकिटावर लढायची, पण माझा एक राऊंड झालेला आहे. माझ्यासाठी जो सर्वात मोठी पार्टी आहे ती भिवंडीची जनता आहे. ती भिवंडीची जनता जनार्दन हीच मोठी पार्टी आहे आणि त्यांचंच मोठं तिकीट आहे, मी असं समजतो. त्यामुळं मला काय नाही, त्यावेळेस काय परिस्थिती होईल आपण बघू. सध्या मी माझी एक स्वप्न इच्छा, लोकांच्या आग्रहास्तव त्यांचा मान ठेवून मी लढण्याची तयारी ठेवतोय.